तर आज आपण चौदावा दसपिन सगळा एकदाच होऊन जाते. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचा पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये आपल्या. तर आज आपण करू हे पेपर आथरिंग आथरिंग पेपर आथरून घ्यायचे आहेत पूर्ण. खाली चार आणि वरती पाच. ते पूर्ण झाल्यावर लाईटीचं पूर्ण आज काम करून टाकू आपण. ते झाल्यानंतर डायरेक्ट घरी. आज एवढंच काम आहे. तर आता पेपर आपण पूर्ण ओपन करू. पहिला पहिला प्रत्येक गळ्यामध्ये ओपन करून टाकू एक एक. त्यानंतर मग आपण एकदम ते सेट करू पेपर. चला तुम्हाला दाखवतो मी पेपर काढतो ते. तर finally आपलं पेपर तर ओपन करून झालेले आहे ते बघा, चार गल्यातले. आता हे पूर्ण लावतो, हे लावून झाल्यावर दाखवतो एकदा आणि मग डायरेक्ट वरती जाऊ, वरचं पण ओपन करू पेपर आणि मग त्यानंतर डायरेक्ट ते पण पूर्ण असं टाकून घेऊ. त्यानंतर भांडी वगैरे लावून मग आपण निघू. तर finally आपले खालचे गाले पूर्ण पेपरने कवर करून झालेले आहेत. तर चला आता वरती वरती जाऊन येऊ. आता आम्ही सध्या चाललो आहे वरती. तर चला या भेटू. चला दाखवतो तुम्हाला मी आता कसं पटापट पटापट
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
पटापट करतो. तर चला, तर आज आपलं पिल्लू येणार आहे आता अर्ध्या एक तासामध्ये. तर आता आपण पूर्ण भांडी वगैरे लावून घेतो, म्हणजे बनवतोय भांडी वगैरे. ते झाल्यानंतर मग पिल्लू आल्यावर तुम्हाला दाखवतो पिल्लू काय आहे कशी काय ते. तर चला भांडी वगैरे आता इथे आपल्या प्रत्येक गाल्यासमोर ठेवू. पडला, शाबास, असं पीस लागते. हा बघा वरचा पण पूर्ण रेडी आहे. आता आपले इथे पण सगळं ते भांड्यांचं सेट रेडी करून ठेवू, म्हणजे आल्यावर फक्त पाणी भरून पिल्ल्यांचं स्वागत करू. हे पण पूर्ण कार्ड भांडी पूर्ण सेट केल्यावर तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही हे गुल गुल गुलाचं पूर्ण पाणी करायचं आहे आता. तर चला ते करतो. तर आता आम्ही पूर्ण भांडी बालदीत पा पाणी घेऊन गुलाचं भांडी भरतो. झाल्यावर दाखवतो तुम्हाला. खूप घाई आहे का की गाडी आली टोलनाक्यावर. जास्तीत जास्त दहा मिनिटामध्ये आम्हाला पूर्ण भांडी वगैरे लावून घ्यायची आहे. चला
तीन तीन देऊ ना.
अहो मला पाठवलं इकडं पायगावला, आलो मी पक्षी टाकायला. बोला लांब आहे मी.
मित्रांनो, आता आमच्या इथे पक्षी आलेले आहेत, हे बघा. पाण्याची भांडी वगैरे लावतो आता. आणि यतीश दादा आले तिकडे. ये, ये, मदत करायला आले, मदत. पाण्याचे भांडी पण भरून झालेत आमचे. यतीश दादानी पूर्ण मदत केली पटापटाच. तर जाऊन दाखवतो तुम्हाला आता. finally आपले पिल्लू आलेले आहेत. आता आम्ही आनंद झालो आहे. हे बघा, चला आता तुम्हाला रोजचा अपडेट देत राहीन, तर तुम्ही बघत राहा. तर आता आपला पूर्ण पूर्ण फायनल झालेला आहे, एकदम फायनल. हे आपलं त्यांना उठवण्यासाठी हे असं. बाकी बाकी ठीक आहे. चला उठा पिल्लांनो, सकाळ झाली, सकाळ झाली, सकाळ. असं करावं लागतं, नाही तर हे बघा एका असं झोपतात एकावर एक, मग ते सगळं सगळं निवांत साप बारावा तेरावा चौदावा दसपिंड सगळा एकदाच होऊन जाते. म्हणून हे असं उठवायला लागते. बघा. तर तर चला आजसाठी एवढं बस. ब्लॉग नाही तर खूप मोठा होईल. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.